या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
चित्रकार विपुल मिरजकर सोलापूर यांनी शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांची एकवीस हजार शर्टच्या बटनांपासून सुंदर प्रतिमा साकारली आहे. हे साकारण्यासाठी चार दिवसांचा कालावधी त्यांना लागला. कलाकृतीचं साईज हे चार बाय पाच फूट इतकं आहे आणि पाच कलरचे बटन या कलाकृतीला बनवण्यासाठी लागले आहेत. यामध्ये विपुलची आई सुद्धा मेहनत घेतल्या आहेत. या कलाकृतीसाठी बसवराज कडगंची आणि पंकज शहा यांनी देखील विपुल मिरजकर यांना सहकार्य केले.
नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीनिमित्त एकवीस हजार शर्टच्या बटनापासून मी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारलेली आहे. ते मला साकारण्यासाठी चार दिवसाचा कालावधी लागलेला आहे. त्यामध्ये मी चार कलरचा श शर्टचे बटन मी यूज केलं आहे आणि ते मला साकारताना माझी आई पण मला त्यामध्ये मदत केलेली आहे आणि मला याच्यासाठी सहकार्य म्हणून बसवराज कडगंची आणि पंकज शाह यांनी मला मदत केलेली आहे आणि सगळ्या शिवभक्तांना शिवजयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.